नमस्कार मंडळी, आता आपल्याकडे येत आहेत अमोल पांचाल बुवा. ते पूर्वी आम्ही एकत्र सोबत जिम करायचो, जाधव जिममध्ये जिम करायचो. त्यांची फारच उत्तम बॉडी होती आणि त्यांनी मिस्टर इंडिया असे पार्टिसिपेट त्यांनी केलेले आहे. आणि आमच्या मोरेगावातील प्रथम बॉडी बिल्डर अमोल पांचाल ते आता आपल्याकडे भजन गात आहेत. आणि त्यांना बॉडी बिल्डिंग सोडून आता, कारण की त्यांनी बॉडी बिल्डिंगमध्ये त्यांची चिटिंग वगैरे व्हायची म्हणून त्यांना त्या गोष्टीचा राग यायचा, म्हणून त्यांनी आता ह्या गोष्टी सर्व सोडल्यात आणि भगवंताच्या चरणी भजन गायला सुरुवात केली आहे. आणि खूपच छान आणि सुंदर भजन गातात. त्यांचा आवाज ऐका, खूप छान आहे. 2-3 वर्ष झाली त्याला म्हणत की माझ्या घरी भजन करूया, भजन करूया. आणि आज मला मुलगी झाली आणि ते भजनासाठी माझ्या घरी यायला तयार झालेत अमोल पांचाल. ऐका त्यांचा आवाज किती गोड आहे ते.
हॅलो.
Hello, hello.
प्रथमतः मी माझ्या मित्राला शुभेच्छा देतो. खूप दिवस म्हणतोय, आता मला वाटतं 2-3 वर्ष म्हणतोय भजन कर, भजन कर. आमच्या इथे हा ते तुझ्या मुलीच्या रूपाने आज हा. हॅलो. हॅलो. छंद माझ लागो विठ्ठलाचा, विठ्ठलाचा. छंद माझ लागो विठ्ठलाचा, विठ्ठलाचा. ज्ञानदेव ज्ञानी ज्ञानी ज्ञानदेव ज्ञानी ज्ञानी ज्ञानदेव ज्ञानी. छंद माझ लागो विठ्ठलाचा, विठ्ठलाचा. छंद माझ लागो विठ्ठलाचा, विठ्ठलाचा. ज्ञानदेव ज्ञानी ज्ञानी ज्ञानदेव ज्ञान. कैवल्याचा निर्मळ पुतळा, कैवल्याचा निर्मळ पुतळा.
हॅलो.
हो माझे विठाई,
हॅलो.
दुःख हळवायला उंबऱ्यासारखा, दुःख हळवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख हळवायला उंबऱ्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा. मित्र बनव्यामध्ये कारव्यासारखा. ओ माझे विठाई, ओ माझे विठाई, करुणा करा तू का नाही, करुणा करा तू का नाही, परमानंद परम विठाई, परमानंद परम विठाई, दास नामा तव चरणांचा, दास नामा तव चरणांचा. छंद मज लागो विठ्ठलाचा, विठ्ठलाचा, छंद मज लागो विठ्ठलाचा, विठ्ठलाचा. ज्ञानदेव ज्ञानी ज्ञानी ज्ञानदेव ज्ञानी ज्ञानी ज्ञानदेव ज्ञानी. विठ्ठलाचा, विठ्ठलाचा, ज्ञानदेव ज्ञानी ज्ञानी ज्ञानदेव ज्ञानी.
चार्जर नाही, चार्जर नाही आलेलं, चार्जिंग घरी नेणार पडेल.